सर्व शेतकरी भावांचं वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. मी सुरुवातीलाच एक माझ्या मित्राचा किस्सा तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल मला आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय सांगायचं. माझ्या मित्राचं एक स्वप्न होतं की त्याला त्याची तब्येत वाढवायची आहे, बायसेप ट्रायसेप चांगले करायचे, चेस्ट फुगवायचे वगैरे वगैरे. आणि मी त्याला विचारलं मग काय केलंस तब्येत वाढवण्यासाठी, तर काय नाही म्हटलं, मी एका गावातनं निघालो होतो आणि चुकून अनोळखी गावातच पोहोचलो आणि असा बोळा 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 बोळातनं निघालो होतो म्हटलं. मी म्हटलं काय फालतू लागलाय सांगायला, तब्येत कशी वाढवली ते सांग. तर म्हटलं पुढचं ऐक तर. असं बोळा बोळातनं निघालो, एका घरात एक बाई बाहेर आली म्हटला, त्या बाईनं माझा हात धरला आणि मला डायरेक्ट तिच्या घरात नेलं म्हटलं. माझी उत्सुकता वाढली, आता तुमची वाढली असेल ना, आता पुढे तुमची उत्सुकता आणि वाढणार आहे. मग मी म्हटलं काय केलंस बाबा, तर काय नाही म्हटलं, त्या बाईनं सांगितलं शर्ट काढ. मी म्हणले लेका तुला तब्येत वाढवायचं विचारतोय तसं काहीतरी सांग, कशी वाढवलीस तब्येत? तर तो म्हटला अरे पुढचं ऐक, तिने शर्ट काढायला सांगितलं, मी तर काय शांत बसतोय का म्हटला, शर्ट काढून टाकला म्हटला. मग मग काय तिनं सांगितलं बनेन काढा, मग काय बनेन काढून टाकलं. मग म्हटलं पुढं काय झालं, तर ती म्हटली तिच्या पप्प्या नावाच्या पोराला तिनं हाक मारली, पप्प्या नावाचं पोरगं उड्या मारत मारतच आलं जोरात पळत. आणि मग ती जोरात म्हटली, हे बघ पप्प्या, रोज तांब्याभर दूध पियत जा, नाही तर ह्याच्यासारखा हाडन कातडी एक होईल. आणि मग ते गेलो घराकडं, घराकडे गेलो ना आईला म्हटलं, आई आजपासून तांब्याभर दूध प्यायला ठेवायचं म्हटला, मला तब्येत बनवायची आहे. तर आई म्हटली अजिबात जमणार नाही रे, पहिल्यांदा ती दुधाची वही तपासून बघ आणि मग तुला तांब्याभर दूध ठेवायचं का नाही ते आम्ही ठरवणार. मग त्यानं ते दुधाची वही तपासून बघितली. प्रत्येक महिन्याच्या शेवटी त्याच्या अंगावर गवळ्याची उचल अडीच तीन हजार रुपयांची होती. आणि ते म्हटलं दीड वर्षवनी म्हस होती राव आमची, दीड वर्षवनी म्हस आटली पण आमच्या अंगावरची काही गवळ्याची उचल दुधाची फिटली नाही. आता त्याची जी व्यथा आहे तीच व्यथा अनेक शेतकरी भावांची, शेतकरी बांधवांची कदाचित निश्चितपणानं असू शकते. मी स्वतः माझा अनुभव सांगतो. जवळपास चार ते पाच वर्ष आम्ही एक म्हैस पाळली, तिला खाना चांगला होता, पेंडीची पोती होती, सगळं वाडं वगैरे जे शेतकरी घालतात ते सगळं, सुकी वैरण वगैरे सगळंच होतं. पाच वर्षांनी म्हैस विकली तरी आमच्या अंगावर तेरा ते चौदा हजार रुपयांची गवळ्याची उचल होती. उचल काही फिटली नाही, अजिबात फिटली नाही. बरं, सगळ्यात महत्वाचा आत्ताचा पेंडीचा दर बघा तुम्ही. पेंडीचा दर तेराशे रुपयापासून साधारण पंधराशे रुपयेपर्यंत पेंडीचा दर आहे. आता ती पेंडीचं पोतं सुद्धा तुम्ही बघा, साधारण एक चाळीस किलोच्या आसपास पोतं असतं, असतं का नाही? सगळ्यांना ते माहित असेल. तुम्ही म्हणाले एवढं रोखठोक का बोलताय, शेतकऱ्याचे पोरं खोटं बोलूच शकत नाहीत. आणि ते पेंडीचं पोतं असेल, मग वाडं घातलं, मग सुकी वैरण घातली तरी काही ती गवळ्याची उचल फिटत नाही. मग जनावरं पाळायची कशाला असं अनेकांना वाटतं. तर लक्षात घ्या, मी परवाच तुम्हाला सांगितलं, मुंबईच्या बारक्या पोराला जर विचारलं अरे बाबा दूध काऊन देताय, तो म्हणतो सुबह सुबह एक भैया आता है, वो भैया हमें दूध देता है. त्याला माहितच नाही म्हशीचं आणि गाईचं दूध असतं, त्याला वाटतं कुठला तरी भैया दूध आणून देतो. अरे भैया कुठं कारखान्यात तयार करतो का दूध?
ते दूध जे आहे ते दूध आमच्याकडं आमच्या घरचं आम्हाला खायला मिळतं म्हणून गाई म्हशी पाळल्या जातात. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, एक मी त्याच्यावरती एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा केला की पैलवान जास्तीत जास्त कुठं घडतात तर शेतकऱ्याच्या घरात, कारण गाई म्हशीचं फॅटचं दूध असतं आणि गाई म्हशी शेतकऱ्याच्या दारात असतात. पण गाई म्हशीचं दूध आता शेतकरी शेतकऱ्याच्या घरात प्यायला ठेवत नाही. सकाळच्या वेळेतच त्याला चहापुरतं दूध असतं, पण दुपारच्या वेळी एखादा पाहुणा जरी दारात आला तर आमची मायमाऊली शेजारच्या घरामध्ये जाते मागच्या दारानं आणि तिथून एक कपभर दूध घेऊन येते आणि त्याचा चहा करते. आता जरा बरं झाले, पाहुणच आल्याबरोबर म्हणते ब्लॅक टी करा, ते जरा त्याला प्रतिष्ठेचं वाटायला लागलंय. पण आमची दुधाच्या बाबतीतली ही पंचायत झाली. आता मार्केटला बघा, दुधाचं प्रोडक्शन जरी दहा लिटर असेल तर मार्केटला दुधाची विक्री पन्नास लिटरच्या आसपास गेलेली आहे. मग त्याच्यात जर भेसळ होत असेल, त्याच्यामध्ये जर काही काळा बाजार होत असेल तर कोण करतंय ते? हे सगळे मधले करतायत. शेतकऱ्याला ते जमलं असतं तर शेतकऱ्याने दावणीची गोट्यातली म्हशी गाई वगैरे काही विकलं नसतं, लक्षात ठेवा, त्यानं टिकवलं असतं. तुम्ही चित्रपटात डायलॉग ऐकत असाल, दूध का दूध और पाणी का पाणी करता रहूंगा, ते राजहंस करत असेल, ते चित्रपटाच्या डायलॉग पुरतं मर्यादित आहे, ठीक आहे. पण आम्ही दूध का दूध पाणी का पाणी करायचा विषयच नाही, आम्ही टाकताना डायरेक्ट दूध असते, लक्षात ठेवा ते. म्हणून आता जे मध्यमवर्गीय लोक आहेत ना, नोकरदार वगैरे, ते रतीब स्वतः रतीब होतात आणि शेतकऱ्याचं दूध त्या रतिबाला जातात, त्यांना जनावरं परवडतात. तर ते रतिबाला दूध जे गेलेलं आहे त्यांना विचारा तुम्ही, पिशवीतल्या दुधापेक्षा आणि मार्केटमधल्या milk पावडरपेक्षा ते दूध किती ताकदीचं आहे, किती फॅटचं दूध आहे, हे त्यांना विचारा, मग तुमच्या लक्षात येईल. कालच्या परवाच्या एका कुठल्या तरी व्हिडिओला कमेंट आली की तुम्ही सगळे शेतकरी दुधात पाणी मिसळताय आणि ते दूध आम्हाला विकताय आणि तुम्ही काय आम्हाला लागला तत्वज्ञान शिकवायला. बहुतेक ज्या लेडीजने कमेंट केलेली आहे ना तिची काळ्या मातीशी अजिबात नाळ नाही, ती शेतकरी कुटुंबातली नाही निश्चितपणानं, गाई म्हशी तिनं पाळलेल्या नाहीत कधी. ती शंभर टक्के बिसलरीचं पाणी पित असणार आणि एसीत बसून असलं तत्वज्ञान आम्हाला शिकवत असणार आहे. कधीतरी ये, फक्त आमच्या म्हशीच्या धारा काढून बघ, तुझा चार दिवस नाही अंगठा दुखला तर बघ. हे काय माझं तू वैर आहे, माझी कोणीतरी वैर आहेत म्हणून मी सांगत नाही, लक्षात ठेवा. या कमेंट प्रातिनिधिक आहेत, मी प्रातिनिधिक म्हणून बघतोय. अनेक मध्यमवर्गीय लोकांची मानसिकता होती. सरकारच्या विरोधातलं आमचं भांडण आहेच, पण मुळात मध्यमवर्गीय समाजानं आमच्याकडे बघण्याची मानसिकता बदलायला पाहिजे. या एकदा कधीतरी जनावर चारायला जावा, दिवसभर जनावर हिंडवा, मग बघा तुमची काय परिस्थिती होते. आणि मग सकाळच्या संध्याकाळच्या वेळेत कधी ते धारा काढून बघा. हे मशीन वगैरे लावण्याचं फॅड आता अलीकडे आलं, पण दोन चार ज्याच्या दारात जनावर आहेत ते जनावरांच्या धारा कशा काढतात ते बघा एकदा कधीतरी. मग दीड वर्षवनी दोन वर्षवनी मस्त तरी परवडते का हे तुम्हाला कळेल एकदा. आणि दुसरी गोष्ट, शासनानं गाईच्या दुधाला एकदा अठ्ठावीस रुपये एफ आर पी द्यायची, त्याच्यानंतर मग म्हशीच्या दुधाला मग पस्तीस चाळीस रुपये एफ आर पी द्यायची, तरी सुद्धा आम्हाला ते परवडत नाही. आम्ही कुठं आहे बघा, जनावरं सगळी विकून टाकली आणि बंगले बांधतायत तिसरेच तिसरेच बांधतायत. आमच्या बंगल्याला काही किंमत नाही, आमचा बंगला आता झोपडी एवढा राहिलाय, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे सगळा हा सगळा मला ज्यावेळी अनुभव यायला लागला त्यावेळी मी माझ्या दारातली ज्यावेळी म्हैस विकायची ठरवली माझ्या बापानं एका गिरायकाला निरोप पाठवला, ते गिरायक आलं, आमच्या म्हशीच्या दावणीत उभं होतं. माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी त्या म्हशीच्या शिंगावर टपटप पडत होतं आणि म्हशीच्या डोळ्यातलं पाणी माझ्या बापाच्या पायावर पडत होतं. एक लक्षात घ्या, सगळ्यांनी वाक्य नोट करून घ्या. जगाच्या पाठीवर मुकी जनावरं ज्याच्यावर जीव लावू शकतात आणि जो मुक्या जनावरांवर जीव लावू शकतो असा एकमेव माणूस आहे, त्याचं नाव शेतकरी आहे, लक्षात ठेवा. शेतकरी मुक्या जनावरांवर जीव लावतो आणि जनावरांना ते आमचं प्रेम कळतं आणि म्हणून दूध आज तुमच्यापर्यंत येते. आमची जनावरं जर टिकावीत, आमचं पशुधन वाचावं, ते अबाधित राहावं असं जर आपणाला वाटत असेल, चांगलं दूध आपणाला खायला मिळावं असं जर वाटत असेल, तर आमच्या खांद्याला खांदा लावून एकदा शासनाला आपण मागणी करूया, बाबा आमची एफ आर पी वाढवा, दुधाचा दर चांगला वाढवा आणि गाईला म्हशीला जे काही खायला घालायला लागतंय त्याचे दर जरा कमी करा. बरोबर आहे का? नाहीतर मग खाण्याचे वांदे सगळ्यांचे होतात तुमचे. तुम्ही लगेच खायचं वाढलं की म्हणता महागाई वाढली. चप्पलची किंमत वाढल्यावर तुम्हाला कधी वाटत नाही महागाई वाढली. कपड्याचे रेट वाढले, महागाई वाढली कधी वाटत नाही. पेट्रोलचे दर वाढले, महागाई वाढली वाटत नाही. आणि आमचा कांदा महाग झाला, लय महागाई वाढली रे. अरे महागाई कशाची वाढली? लसूण महाग झाला, महागाई वाढली. कोथिंबीरची पेंडी दहाची वीस रुपयाला विकली तरी तुम्ही म्हणता महागाई वाढली. तर हे हे जरा डोक्यातनं काढून टाका. ज्या दिवशी दूध तुम आमचं शंभर रुपयाला होईल ना, दुधाचे पेट्रोल पंप कसे पेट्रोल पंप आहेत ना, तसे आम्ही दूध पंप टाकू. आणि शेतकऱ्यांसाठी फार महत्वाचं आहे, आपण ज्या दिवशी दूध पंप टाकू आणि ज्यावेळी म्हशी अशा बांधल्या जातील चौका चौकात, त्यावेळी लोक गाडीवर नेऊन जसे पेट्रोल टाकायला येतात तसे दुधासाठी येतील आमच्या दारात. आम्हाला दुसऱ्यांच्या दारात जावं लागणार नाही. त्यामुळे तुर्तास हा फक्त इशारा होता, जनावरं ज्याच्या दारात नाहीत आणि जे शेतीशी संबंधित नाहीत त्यांच्यासाठी. तर त्या सगळ्या समाज व्यवस्थेने मनावर मनावर घ्यावं. आम्ही तुमच्यातलाच एक भाग आहोत, तुमच्यातलाच एक घटक आहे. अर्थव्यवस्थेचा आपला कणा टिकवण्यासाठी प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला, आवडला असेल तर निश्चितपणाने लाईक करा आणि आपलं मत या विषयावर काय आहे निश्चितपणाने कमेंट थ्रू आम्हाला कळवायला विसरू नका. अजून एखादा व्हिडिओ जर आमचा या चॅनेलवरती येतोय तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचावं असं जर वाटत असेल तर आताच आमच्या वावर is power या युट्यूब चॅनेलला मनापासून सबस्क्राईब करा. धन्यवाद.